जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज उंबर्डे फाटी, वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य एक दिवसा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या वडूज मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळाला व बकासूरचा नक्की पैरा कोण होता ते. तर मित्रांनो, आजच्या वडूज मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा बकासूर गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 6मधून पाहिला. मित्रांनो, या गट क्रमांक 13मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या बकासूरने व भैया ड्रायव्हर वाटेगावकरांच्या डॉनने सुंदररित्या गटपास केला आहे व गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज डॉनच्या व बकासूरच्या गाडीला गट क्रमांक 13मध्ये खूप जबरदस्तरित्या स्पीड पाहायला मिळाला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या वडूज मैदानामध्ये बकासूर व डॉन प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.